राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजार भाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल किनगावमध्ये आज सोयाबीनला भाव मिळत आहे तर मित्रांनो पेमेंट सहा दिवसांनी या ठिकाणी सोयाबीनला चार हजार चारशे रुपये क्विंटल पेमेंट सहा दिवसांनी पाहिजे असेल मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील व तसेच अहमदपूर तालुक्यातील